हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो आपलं काय जेवण नाही अजून. हे का अजून रानातच आहे बघा, हे का रानातच आहे, गुटीच्या रानातच आहे अजून. हे का झाड आहे का? जायचंय घराकडं, चालला हिशेब राहिलं होतं आज काम फायनल करायचं होतं म्हणल्यानंतर मित्रांनो जरा जरा उशीरच, तसं उशीर म्हणायला बी थोडा टायमिंग नाही झाला, साडेआठ वाजलेले आहे त्या. तो कोण आमचं चाललंय जोडीदाराचं काम, लेबलं घ्यायचं, तो का तिकडं लाईट दिसते ते. अंधारात पण भाऊ बहिणीनं पण ही मोबाईलची स्पेशालिटी आहे बरं का, अंधारात पण व्हिडिओ निघतोय ह्याचा. कारण की म्हणलं बघावं निघतोय का व्हिडिओ, कारण की आपल्या पहिल्या मोबाईलमध्ये नव्हतं दिसत, पर ह्या मोबाईलमध्ये हो का असं दिसतंय अंधारात पण. चालला हिशेब करायचा, कारण की आता इथलं आज काम फायनल झालं म्हणल्यानंतर परत त्याला दुसऱ्या जागेवर जावं लागणार आहे. आता काय झाड काय तुम्हाला अशी दिसते ते का नाही काय सांगता येणार नाही बरं का. काय या अखंड लाईन बांधलेली आहे, संपूर्ण लाईन अशी बांधली हो काय. आता राहिलं होतं एक झाड म्हणल्यानंतर मग त्यासाठी मग कुठलं गडी लावायचं असं होतं. मग होतं दोघं जण, एक जण आलता म्हणल्यानंतर त्याला काम होतं, ते गेला निघून. मग ते गेल्यानंतर मग आम्हा दोघाला थांबावं लागलं. आला का रे हिशेब?
पाच हजार तीनशे.
राईट.
हा, आता आपली किती किती झाली काय माहिती.
आता बघ की
अकराशे आणि अकराशे बावीसशे, बावीसशे चारशे सव्वीसशे,
बावीसशे सव्वीसशे आणि प
सव्वीसशे न काल सत्तावीसशे पहिलं
हां झाली की राईट.
झाले. ओके.
उद्याच्याला दुसरीकडं कपडे बिपडे जरा चेंज केली. आणि दिवसभर इथं तर काय सांगायचं तुम्हाला, हो का इकडे एक ट्रॅक्टर इकडे एक ट्रॅक्टर आणि मध्येच आम्ही नुसता ट्रॅक्टरचा आवाज, फुफुटा दुरळा रोटर मारत होता ना ट्रॅक्टर शेजारी तिथं. गुंडाळा आपलं चंबुका बळण काय आता. हम्म चांगल्या दहा वाजल्या पाहिजे त्या घरी जायला.
अरे तुम्ही कुठं आहे ह्याच्यात?
काय ही आहे डाळिंबीची बाग, माल हाय बागला झाकलंय असं. आपण पहिलं जे काम केलं होतं मित्रांनो नेटचं, असं नेट वडायचं, तर तीच नेट वडायचं हो का, असं काम आहे ते नेट वडलंय त्याच्यावरती, कारण की माल ही फ्रेश राहायला पाहिजे ह्यासाठी. हांड कळशिया शब्द आहे. टाक एकाच पिशवीत ते सर्व. मध्ये न्यायला यायचंय काय ते?
काय नाही बरायचं लगेच कुठलं ती पिशवी आहे की अजून?
हे बसेल की बॅग मध्ये का नाही? हे ह्याच्यात नाही जरा बर बदल की कपडे. हाय तवर नाही कुठं जात, इथंच हाय, बसतो तवर इथं. सकाळी मित्रांनो आलोय लवकर, बघा किती टाइम होतोय कामावर, कारण की हे उक्त काम असतं मित्रांनो. कसं आहे, थोडंकं राहिल्यानंतर मग उशीर होतो, मग ते पुरंच करावं लागतं.